Ganpati Bappa, Mangalmurti, Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे आपल्या पुसद शहरातील जय भवानी गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षी यांनी जे पावनखिंड हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जे ऐतिहासिक लढाई झाली होती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळामध्ये, त्याचाच देखावा यांनी सादर केलेला आहे. अतिशय मनमोहक, अंगावर काटा आणणारा असा देखावा यांनी सादर केलेला आहे आणि त्याचबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्यासाठी यांच्याकडे आलेलो आहे. ज्याप्रमाणे मी शब्द दिला होता, आपली जी पर्वणी सुरू आहे श्री गणेश उत्सव संदर्भात, त्याचाच हा एक भाग म्हणून आपण बघू शकतो. वेळ न दवडता लगेच आपण जे मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याचकडे वळू आणि संपूर्ण जी माहिती आहे ते आपण जाणून घेऊ. तुझं नाव सांग दादा.
जय श्रीराम. मी करण कैलास घोडेकर, राहणार हनुमानवाड.
बरं, विशेष म्हणजे आता या ठिकाणी आम्ही जे बघत आहे एक ऐतिहासिक वारसा असलेला जे देखावा आहे तुम्ही उभारलेला आहे, जे पावनखिंड म्हणून प्रसिद्ध आहे. नेमकं ती संकल्पना तुम्हाला सुचली कशी आणि तुम्ही ती प्रत्यक्षात उतरवली एवढ्या चांगल्या पद्धतीने, तर नेमकं तुम्हाला अडीअडचणी कशा प्रकारे आल्या ते मला थोडक्यात सांगा.
अडीअडचणी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. हे हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे काही मावळे लागले होते त्या मावळ्यांचा इतिहास खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे आमच्या जय भवानी गणेश मंडळातर्फे मावळ्यांचा जो काही पराक्रम आहे तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर 1659 साली जेव्हा अफजल खान मारला, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा लढाईचा जो पराक्रम आहे तो पन्हाळ्यावर येऊन थांबला. तेव्हा पन्हाळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना सिद्दी मसूद या आदिलशाही सरदाराने कैद केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना तिथून निसटण्यासाठी आपले मराठे मावळे पश्चिम महाराष्ट्र त्यावेळेचा 12 बलुतेदार जो प्रदेश होता तेथील असंख्य मावळे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भरपूर योगदान केले. वीर शिवा काशीद यांनी तर स्वतःच्या जीवावर उदार होऊन छत्रपती शिवरायांसाठी आपला जीव गमावला. या अशा असंख्य मावळ्यांचा इतिहास कुठेतरी लपला जात आहे. त्यामुळे आम्ही असंख्य जे मावळे आहेत त्यांचा इतिहास दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
बरं, नेमकं आता आपल्या मंडळाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या. नेमकं मंडळ किती वर्षापासून आपलं कार्य करत आहे, किती वर्ष झाले मंडळाला, किती कार्यकर्ते आपल्या मंडळामध्ये आहे आणि कोणकोणते सामाजिक उपक्रम आपण घेत असतो?
आमच्या मंडळाचे नाव जय भवानी गणेश मंडळ आहे. आमच्या मंडळाचे जवळपास स्थापना 1988 या सालची आहे आणि दरवर्षी आम्ही असे सामाजिक ऐतिहासिक कार्यक्रम घेत असतो.
बरं, यावर्षी गणपती बाप्पा चरणी आपल्या मंडळाचे काय साकडे, काय इच्छा आकांक्षा राहील?
आमच्या गणपती बाप्पाकडे एकच मागणं आहे की हे पूर्ण देश अखंड हिंदू राष्ट्र व्हावे, एवढीच मागणी आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे, जे आपल्या पुसद शहरामध्ये वेगवेगळे जे गणेश उत्सव आहे, मंडळ आहेत, ते अतिशय वेगवेगळे जे देखावे आहे त्यांनी दाखवलेले आहे. अतिशय ऐतिहासिक वारसा यावेळेस जय भवानी गणेश उत्सव मंडळ हे घेऊन आलेलं आहे. देखावा सुद्धा स्क्रीनवर सुरूच असेल, तुम्हीही नक्कीच एकदा भेट द्या. अंगावर काटा आणणारा क्षण यांनी उभारलेला आहे. कुठेतरी त्या काळचं, त्या वेळेसची परिस्थितीही आपल्याला किंचित का वेळ असो ना अनुभवायला मिळेलच. अशाच प्रकारच्या भागांकरिता बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.